सकाळी आदित्यला लवकर जायचं होतं म्हणून तो सकाळी सकाळी उठून आरोही आणि परीला कपाळावर किस करून निघून जातो. सकाळी आरोहीला परीच्या रडण्याच्या आवाजाने जाग येते. ती उठून परीला घेते आणि तिला दूध पाजू लागते. तशी परी शांत होते. आरोही पाहते तर आदित्य तिला दिसत नाही. ती मोबाईल घेते आणि आदित्यला फोन लावणार तोच तिला आदित्यचा मेसेज दिसतो. बायको, मी सकाळीच निघालो. मी तुला सांगितले होते ना मला बाहेर जायचे आहे म्हणून लवकर निघालो. तुला उठवणार होतो पण तू शांत झोपली होती त्यामुळे नाही उठवले. खूप मिस करेल तुला आणि आपल्या परीला. पण तू तुझी आणि परीची काळजी घे आणि मी पण मला जसा वेळ मिळेल त्या वेळेत तुम्हाला कॉल करेल. त्याचा मेसेज वाचून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि तिला त्यांचे कालचे क्षण आठवत असतात. ती पटकन आदित्यला मेसेज करते. काल बायकोवर जे प्रेम केलं त्याबद्दल thank you. इकडे आरोहीचा मेसेज आलेला बघून आदित्य पटकन तिला रिप्लाय देतो. बायको, तसं प्रेम करायला मी कधीही रेडी असतो. तशी आरोही त्याला पप्पी फेसच्या इमोजी पाठवते. परीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. शक्ती आरोहीच्या रूममध्ये येते ती उठली की नाही पाहायला. आरोही, परी झोपली की तुझं आवरून घे आणि आज काय खाणार? शक्ती पण आरोहीची खूप मनापासून काळजी घेत असते. ते आरोहीसाठी तिच्या रूममध्येच नाश्ता करायचे. असेच दिवस जात होते. आदित्य एक आठवड्यासाठी गेला होता. पण त्याचं येणं अजून पॉसिबल नव्हतं. पण सकाळ संध्याकाळ त्याच्या परीला आठवणीने फोन करायचा. परी पण तिच्या डॅडचा आवाज चांगलाच ओळखायला लागली होती. आदित्य पण खूप प्रेमाने परीसोबत बोलायचा. आता हे त्यांचं रोजचं रुटीन झालं होतं. आता परी पण 2-3 दिवसात एक महिन्याची कंप्लीट होणार होती. आरोहीने तिच्यासाठी काय करायचं सगळं प्लॅनिंग केलेलं होतं आणि आरोहीने तिच्या घरच्यांना सगळ्यांना पण बोलवले होते. पण कमी होती ती आदित्यची. असा दिवस निघून जातो. संध्याकाळी आदित्यचा फोन येतो तशी आरोही हॅपी होते. ती परीसोबत खेळत असते. आदित्य आरोहीकडे पाहत, बेबी आणि मम्मा काय करताय? आम्ही आमच्या डॅडची वाट पाहत होतो. परी पण आदित्यचा आवाज ऐकून ओरडायला लागते. तिचे ओरडणे बघून आदित्य हसून, ओ माझी परी मला मिस करत होती तर. आणि परीसोबत तो प्रेमाने बोलत असतो. बराच वेळ फोनवर बोलून ते फोन ठेवतात. आरोही परीला झोपवते आणि ती पण झोपते. दुसऱ्या दिवशी मुक्ता आणि राधा येणार होत्या. त्या आरोहीला मदत म्हणून एक दिवस लवकर येणार होत्या. त्या परीसाठी लवकर येतात पण परी झोपलेली असते. त्या दोघी आरोही आणि शक्तीसोबत गप्पा मारत असतात. तोच परीचा रडण्याचा आवाज येतो. तशा त्या पळत रूममध्ये जातात आणि परीला उचलून घेतात. खूप प्रेमाने तिच्यासोबत बोलत असतात. तशी परी हसायला लागते. आरोही परीकडे बघून, परीला भेटायला कोण आलाय? आत्तू. तशी परी खुदू खुदू हसत असते. राधा पटकन परीचे फोटो काढते कारण ती खूपच क्यूट दिसत होती. परीसोबत खूप मस्ती करतात. आज परीची आंघोळ करायला तिच्या आतू मदत करतात. परी पण खूप मनापासून सगळं एन्जॉय करत होती. परीचे नखरे बघून मुक्ता हसत, परी तू तुझ्या डॅडवर गेली आहेस. तुझ्या डॅडचे पण असेच नखरे असतात. मुक्ताचं बोलणं ऐकून सगळे हसतात. शक्ती हसत, हां हे खरं आहे मुक्ता, परी आदित्यसारखीच आहे.
पण दादा कसाही असला तरी त्याचं खूप प्रेम आहे परीवर आणि परी पण त्याची लाडाची प्रिन्सेस आहे. परी, तुझे डॅड पाहिजे होते. दादा असतात तर अजून खूप मजा आली असती. कारण त्याचं काम अजून झाले नाहीये म्हणून त्याला इकडे यायला उशीर होत आहे. पण परी, तू काळजी करू नकोस. तुझ्या मम्मा आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तुझ्यासाठी खूप छान प्लॅन केला आहे. त्यांचा पूर्ण दिवस परीसोबत कसा जातो त्यांना कळतसुद्धा नाही. रात्री लवकरच ते सगळे झोपून जातात, कारण सकाळी परीला भेटायला तिचे आजी आजोबा, पणजी आजी आजोबा येणार होते. आरोही तिच्या बाबांना म्हणजे विकास यांना पण बोलावते, कारण त्या घरात फक्त तिच्या बाबांना तिची काळजी होती. मुक्ता आणि राधा परीला नवीन आणलेला ड्रेस घालतात आणि परीच्या आजीने आणलेले दागिने पण घालतात. परी त्यात खूप क्यूट दिसत होती. परीच्या मामांनी तिचे फोटो काढण्यासाठी फोटोग्राफरला पण सांगितले होते. त्या परीला बाहेर घेऊन येतात आणि तिचे खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढत असतात. आज खूप दिवसानंतर सगळं परीला भेटत असल्यामुळे सगळे खूप हॅपी होते. एक एक करून परीचे लाड करत होते. परी पण तिच्या आजी आजोबांना भेटून खळखळून हसत असते, चिकाटा मारत असते. आईनं आदित्यची आठवण येते. खरंच आता आदित्य पाहिजे होता त्याच्या परीची मस्ती बघायला. तोच आवाज येतो, ते तर मी पाहणारच आहे. तसे सगळे आवाजाच्या दिशेने पाहतात तर आदित्य उभा असतो आणि त्याच्यासोबत दोन मोठ्या बॅग पण असतात. त्या बॅगकडे बघून तरी वाटत होतं जे काही आणले आहे ते सगळं परीसाठी आणले आहे. तो पटकन फ्रेश होतो आणि त्याच्या परीला घेतो. मन भरून तिला पाहत असतो. तिच्या कपाळावर हलकेच ओठ टेकवतो आणि तिच्यासोबत प्रेमाने बोलत असतो. डॅडला मिस केले ना परीने? डॅडने खूप मिस केले परीला. बरं चला आता आदित्य आला आहे तर परीचे औक्षण करूया. आदित्य तिला मांडीवर नीट झोपवतो. एक एक करून परीचे औक्षण करतात. त्यानंतर शक्ती केक घेऊन येते. ते तिघंही मिळून केक कट करतात. एकमेकांना केक भरवतात. तो पुन्हा त्याच्या परीसोबत बोलत असतो. तिचे खूप लाड करत असतो. हे बापलेकीचं प्रेम बघून आदित्यच्या आईला भरून येतं. आजी आईकडे पाहत, काय गं काय झालं? आई बघा ना, आपला आदित्य आधी कसा होता, पण आरोही त्याच्या आयुष्यात आल्यानंतर आपल्या आदित्यमध्ये खूप बदल झालेला आहे. आरोही आल्यापासून आदित्य किती हॅपी राहायला लागला ना. आणि आता तर त्याच्या जीव की प्राण त्याची मुलगी पण त्याच्या आयुष्यात आली आहे. किती प्रेम आहे बघा त्याचं परीवरती. हे सगळं मिळून खूप सारे फोटो काढतात. राघव आणि शक्ती मिळून परीसोबत फोटो काढतात. आरोही त्याच्याकडे बघून, परी मामाला सांग मामीसोबत लवकर लग्न कर आणि माझ्यासाठी एक भाऊ किंवा बहीण दे. आरोहीचं बोलणं ऐकून शक्ती लाजून लाल होते. फोटो काढल्यानंतर सगळे बसून गप्पा मारत असतात. तोच परी रडायला लागते. आदित्य आरोहीकडे पाहत, आरोही परीला भूक लागली असेल, तू तिला घेऊन जा रूममध्ये, नाहीतर तू थांब मी घेऊन येतो तिला. तो परीला घेऊन रूममध्ये येतो. आरोही पण त्याच्या मागे येते. इकडे मुक्ता आणि राधा आदित्यला हसत असतात. दादानं एकटं भेटण्याचा चान्स शोधत असतो. बघ बायको आणि मुलीला घेऊन गेला एकांतात आणि त्याला माहिती आहे त्याला त्रास द्यायला कोणीही तिथे येणार नाही.
आरोही परीला दूध पाजते तशी परी झोपून जाते. काही वेळाने ती परीला पाळण्यात झोपवते आणि बाहेर जायला लागणार तोच आदित्य तिचा हात पकडून जवळ ओढतो. बायको काय हे, मी तुझ्यासाठी इथे थांबलोय आणि तुला बाहेर जायचं आहे. आरोही पण त्याला मिठी मारते. जवळजवळ 2 आठवडे ते एकमेकांपासून दूर असतात. त्यामुळे एकमेकांची मिठी अनुभवत असतात. अहो तुम्ही खरंच खूप छान सरप्राईज दिलं आम्हाला. मला मनापासून वाटत होतं की तुम्ही आमच्यासोबत असावं आणि तुम्ही खरंच आलात. मी खूप हॅपी आहे. तुमचं लक्षात होतं तर आपली परी 1 महिन्याची होणार आहे म्हणून. हो, आणि परीचे डॅड त्याच्या परीसाठी काहीही करू शकतो. बराच वेळ ते दोघं बोलत असतात. काही वेळाने बाजूला होत ते बाहेर येतात. आदित्य आणि त्याच्या घरचे सगळ्यांना भेटून निघून जातात. आदित्यला घरी जाऊन परी आणि आरोहीची आठवण येत होती. त्याला असे झाले होते कधी परी तिच्या घरी येईल म्हणून. बघता बघता परी 2 महिन्याची होते. दुसऱ्या महिन्यात सुद्धा ते परीचा छोटासा बर्थडे सेलिब्रेट करतात. आता आनंद असतो तो या गोष्टीचा की परी आता तिच्या स्वतःच्या घरी येणार असते. आदित्य आणि घरचे आतुरतेने तिची वाट पाहत असतात. आदित्यने त्याच्या परीसाठी खूप काय काय प्लॅन केलेले असतात. आई गुरुजींकडून चांगला मुहूर्त काढतात. गुरुजींनी जी तारीख सांगितलेली असते त्याच तारखेला परीला घरी आणायचं ठरवतात. आरोहीचा सामान पण पॅक झालेला असतो. ती दादा आणि शक्तीकडे पाहत, दादा मला मनापासून वाटतं आता तुम्ही दोघांनी लग्नाचा विचार करा. राघव आरोहीकडे पाहत, हो करूया ना. बराच वेळ आरोही त्यांना समजावत असते. इकडे आदित्यची परी घरी येणार म्हणून आपला हिरो खूप हॅपी होता. आदित्यने परीच्या स्वागताची पूर्ण तयारी केलेली असते. त्याला त्याच्या परीसाठी सगळं काही परफेक्ट पाहिजे होतं. काही वेळाने तो आरोहीला फोन करतो आणि परीसोबत गप्पा मारतो. परी आजचा दिवस मामाकडे एन्जॉय कर, मग तू तुझ्या घरी येणार आहेस तुझ्या डॅडजवळ. तशी परी गोड स्माईल करते. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. दुसऱ्या दिवशी आरोही आणि परी जाणार होते म्हणून शक्ती आणि राघव परीकडे पाहत, खूप मिस करेल हा मामा तुला. 2 महिने कसे निघून गेले काहीच कळले नाही. परीसोबत बोलताना दोघं पण भावूक झाले होते. आरोही पटकन दादाला मिठी मारते. तिला पण भरून येतं. पण ती स्वतःला सावरते आणि त्या दोघांची मस्करी करत, परी मामाला सांग मामीला जास्त वाट नको पाहायला लावू. चट मंगनी पट ब्याह करायला. आणि मामाला सांग मला खूप डान्स करायचा आहे. आरोही बोलत असते आणि परी हसत असते. तिला असं खळखळून हसताना बघून राघव आणि शक्ती पण हसतात. तोच आदित्य येतो. तो जरा लवकरच आला होता. राघव त्याच्याकडे पाहत, परी बघ तुझ्या पप्पांना किती घाई झालीय. आदित्य हसत, राघव तसं काही नाही, पण आजींनी जी वेळ सांगितली आहे त्या वेळेनुसार मी घ्यायला आलो आहे. आदित्य मी पण तुझी मस्करी करत होतो, चल बस. आणि ते गप्पा मारायला लागतात. आरोही परीला आदित्यने आणलेला ड्रेस घालते. त्यात परी खूप गोड दिसत असते. काही वेळाने आदित्य त्याच्या परीला आणि आरोहीला घेऊन निघत असतो. राघवला भरून येतं पण तो स्वतःला सावरतो, त्यांना बाय करतो. आरोही आदित्यला राघव आणि शक्तीचा निरोप घेऊन त्यांच्या घरी जायला निघतात. परी झोपलेली असते. काही वेळाने ते त्यांच्या घरी पोहोचतात. आरोही परीला घेऊन खाली उतरते. तिथे पण आदित्यने फुलांनी खूप छान प्रकारे सजवलेले होते. जणू फुलांच्या पाकळ्यांची चादरच घातलेली असते. आदित्य आरोहीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि ते पुढे चालतात. मुक्ता आणि राधा त्यांच्या अंगावर पाकळ्या टाकत असतात. ते दरवाजाजवळ येतात. आई परी आणि आरोहीचं औक्षण करतात.
तिथे पण मुक्ता आणि राधाने कुंकू पाण्यात टाकलेले असते. परीचे पाय कुंकवात भिजतात आणि ते पांढऱ्या रंगाच्या कापडावर उमटवतात आणि परीला घेऊन आत येतात. सगळ्यांच्या आवाजामुळे परी पण उठली होती आणि डोळे इकडे तिकडे फिरवत सगळं काही पाहत होती. काही वेळाने परी चिकाट्या मारायला लागते. तिला कळले होते की ती तिच्या घरी आली आहे. आई आरोहीकडे पाहत, आरोही परी खेळत आहे तोपर्यंत तू आराम कर, नंतर तुला परी झोपू देणार नाही. आरोही रूममध्ये निघून जाते. आदित्यचं लक्ष आरोहीकडे होतं. आता ती रूममध्ये एकटी असेल हा चान्स तो कसा सोडणार ना, म्हणून तो कुणाला तरी फोन करायचं नाटक करतो आणि बोलत बोलत त्याच्या रूमकडे जातो. त्याला वाटतं कोणाला कळणार नाही, पण घरातील सगळ्यांना समजले होते आदित्य आरोहीसाठी गेला म्हणून. आरोही दरवाजा ओपन करते आणि एकदम शॉक होते, कारण आदित्यने त्यांची रूम पूर्ण चेंज केलेली असते. आरोही रूममध्ये गोल गोल फिरून पाहत असते. सगळं काही तिच्या आवडीचं रूममध्ये होतं. तोच आदित्य पण येतो आणि दरवाजा बंद करतो. दरवाजाच्या आवाजाने आरोही तिकडे पाहते तर आदित्य हसत उभा असतो. आरोही पळत जाऊन त्याला मिठी मारते. अहो तुम्ही आपली रूम पूर्णपणे चेंज करून टाकली. हो मग, माझ्या बायकोसाठी आणि माझ्या परीसाठी सगळं केलं मी आणि तुम्हाला आवडतील असंच गोष्टी आहेत. हो अहो खरंच खूप सुंदर आहे हे सगळं. आरोही तुम्ही इथे नव्हतात तर मी एक एक दिवस कसे काढले माझे मलाच माहिती, पण आता तुम्ही माझ्याजवळ आहात, मी तुमचे खूप लाड करेल. बायको चल आराम कर. तो तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिला नीट झोपवतो. तिच्या कपाळावर किस करून आराम कर सांगतो आणि बाहेर निघून जातो. बाहेर आल्यावर त्याच्या परीसोबत खेळत असतो. हळूहळू परीला पण झोप लागत असते आणि ती आदित्यच्या मांडीवर झोपून जाते. आदित्य तिला त्याच्या रूममध्ये घेऊन येतो आणि पाळण्यात नीट झोपवतो. आरोही पण झोपलेली असते. आदित्य तिच्याजवळ जाऊन तिला मिठीत घेतो आणि तो पण झोपतो. आज त्याला पण निवांत झोप लागते, कारण त्याची बायको आणि लाडाची मुलगी त्याच्याजवळ आलेली असते. काही वेळाने परीचा आवाज येतो आणि आदित्यला जाग येते. परी हलत असल्यामुळे पाळणा पण हलत होता आणि त्यावर लटकवलेले खेळणी पण हलत असतात. ते हलताना बघून परी हसत होती आणि चिकाट्या मारत होती. आदित्य बराच वेळ त्याच्या मुलीची मज्जा पाहत होता. आदित्य थोडा जवळ जातो तशी त्याला बघून परी अजूनच हसायला लागते. तो परीला उचलून घेतो आणि बेडवर जाऊन तिच्यासोबत बोलत असतो. त्याच्या आवाजाने आरोहीला जाग येते. ती पाहते तर आदित्य खूप प्रेमाने तिच्यासोबत बोलत होता आणि परी हसत होती. आरोही बराच वेळ त्यांना पाहत होती. तिला लग्न झाल्यानंतरचा आदित्य आठवतो. किती काय काय बोलला होता तो आरोहीला, पण आज तीच आरोही त्याचा जीव आणि श्वास झाली होती. पण एक क्षणसुद्धा तो तिच्याशिवाय राहू शकणार नव्हता. ती पटकन बाप आणि लेकीचे क्षण तिच्या मोबाईलमध्ये कैद करते. मोबाईल बाजूला ठेवून त्याच्याजवळ जाते. आरोहीकडे पाहत, बघ मम्मा पण उठली. आरोही परीच्या कपाळावर किस करते तशी परी खूप हातपाय हलवायला लागते.
तिला समजले होते आता तिची आई तिला घेणार. आरोही पण परीला दूध पाजून खाली निघून जाते. इकडे आदित्य आणि परीची मस्ती चालूच असते. आरोही पण खाली येऊन सगळ्यांना सोबत बोलत असते. बराच वेळ गप्पा मारून ती रूममध्ये जाते आणि पाहते तर आदित्य आणि परी झोपलेली असते. ते बघून आरोही त्यांच्याजवळ जाते आणि एक एक करून दोघांना किस करते. प्रेमाने त्यांच्याकडे पाहत असते. आरोही त्यांचे फोटो काढते आणि खाली निघून जाते. तिला घरात जास्त काम नसतात म्हणून ती निवांत असते. काही वेळाने परीच्या आवाजाने आदित्यला जाग येते. दोघं पण फ्रेश होऊन खाली येतात. मुक्ता पळत जाऊन परीला घेते पण ती रडायला लागते. आदित्य परीला घेतो आणि ती शांत होते. मुक्ता परीला खोटं खोटं मारण्याचं नाटक करत, बघ किती नाटकी आहे ही. तसे सगळे हसतात. आई परीच्या बारशाचा विषय काढतात. त्यांनी आधीच सगळं काही विचारून ठेवलेलं होतं. बारशासाठी सगळ्यांनी वेगवेगळे प्लॅन केलेले असतात. एक एक करून सगळे सांगत असतात. कारण त्यांना परीचे बारसे खूप मोठे करायचे असते. कारण खूप वर्षानंतर त्यांच्या इथे आनंदाची बातमी मिळाली होती. आदित्य पण त्याचा प्लॅनबद्दल सगळ्यांना सांगतो. त्याचा प्लॅन पण सगळ्यांना खूप आवडतो. मुक्ता सगळ्यांकडे पाहत, आता एक महत्त्वाचे काम आहे ते म्हणजे आपल्या परीसाठी सुंदर असे नाव शोधणे. आदित्य हसत, तुम्ही सगळे शोधून ठेवा पण माझ्या परीचं नाव मीच ठेवेल आणि ते तुम्हाला बारशाच्या दिवशीच माहिती पडेल. आदित्यचं बोलणं ऐकून सगळ्यांना आनंद होतो. कारण तो त्याच्या परीचे नाव ठेवणार म्हणून. काही वेळ गप्पा मारतात. त्यानंतर जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. परीला तिच्या पप्पांसोबत चांगलीच मस्ती आलेली होती. दोघं बराच वेळ एकमेकांसोबत वेळ घालवत होते आणि आरोही त्यांचे व्हिडिओ करत होती. काही वेळाने परीला झोप येते म्हणून आदित्य आरोहीकडे देतो. आरोही तिला दूध पाजते तशी ती झोपून जाते. आदित्यचं काम करत सोफ्यावर बसलेला असतो. परीला पाळण्यात नीट झोपवून ती आदित्यजवळ जाते. त्याचा लॅपटॉप बाजूला ठेवते आणि त्याच्या मांडीवर बसते. त्याच्या कपाळावर किस करते. आदित्य पण तिच्या गालाला किस करतो. आरोही त्याच्या डोळ्यात पाहत, आधी बघा ना आपलं पिल्लू आपल्या आयुष्यात आल्यापासून आपल्यात किती बदल झालेत ना. आपल्याला आपल्यापेक्षा आपल्या पिल्लूची काळजी वाटत असते. खरंच किती सुंदर आहे ना आई आणि बाबा होणं. हे क्षण काहीतरी वेगळेच असतात. एका पिल्लूच्या येण्याने सगळं काही बदलतं. आरोही, खरंच पिल्लूमुळे घरातील पण किती हॅपी आहेत ना. सतत तिची काळजी करत असतात. हां आता माझी मुलगी आहेच माझ्यासारखी स्मार्ट. तशी आरोही त्याला रागीट लूक देते. आदित्य हसून, अगं आपली परी तुझी आणि माझी लाडाची परी आहे. तशी आरोही हसते. पण आरोही काहीही म्हण, माझी परी तुझ्यासारखी दिसत असली तरी तिचं वागणं बघून मला तरी वाटतं ती पुढे जाऊन माझ्यासारखी होईल. हो ती तुमच्यासारखीच होईल. आताच एवढे नखरे करते, जेव्हा मोठी होईल तेव्हा काय करेल काय माहिती. तसे दोघे हसतात. बरं चल बराच उशीर झाला आहे झोपूया, नाहीतर उठायचं पिल्लू. तो तिला उचलून बेडवर घेऊन जातो. तिच्या कपाळावर किस करत तिच्याकडे एकटक पाहत असतो. ते बघून आरोही लाजते. आदित्य हसून, बायको खरंच कशी आहेस ना गं तू.
आता एका मुलीची आई झालीस तरी तुझं लाजणे काही गेले नाही. तशी आरोही त्याला मिठी मारते. तो तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत, thank you आरोही, मला एवढी गोड परी दिल्याबद्दल. आणि तो त्याची मिठी घट्ट करतो. आज त्याला पण निवांत झोप लागणार होती, कारण त्याची परी आणि बायको त्याच्यासोबत होत्या. दोन प्रेमी निवांत झोपलेले असतात. दुसऱ्या दिवशी आदित्यला ऑफिसला जायचं असतं म्हणून तो लवकरच निघून जातो. आरोही उठून तिचं आवरते. परी अजून झोपलेली असते. काही वेळाने परी पण उठते. आरोही तिचं पण आवरते. पण परी आरोहीकडे न पाहता इकडे तिकडे पाहत असते आणि अचानक रडायला लागते. आरोही तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, पण परी शांत होत नाही. परीचा आवाज ऐकून सगळे घरातील पळतच परीजवळ येतात, पण कुणाकडून परी शांत होत नाही. कुणाला काही समजत नाही परी का रडते. तोच आजोबा बाहेरून फिरून परीजवळ येतात आणि तिला रडताना बघून म्हणतात, अरे तिच्या पप्पांना फोन करा, बघा कशी शांत होते ती. इकडे आदित्य त्याच्या कामात बिझी असतो. तोच त्याला आरोहीचा व्हिडिओ कॉल येतो आणि तो पटकन फोन उचलतो आणि त्याच्या परीसोबत बोलत असतो. आदित्यचा आवाज ऐकून परी रडायची थांबते आणि हसायला लागते. तिला हसताना बघून सगळे शॉक होतात, कारण सगळ्यांनी एवढे प्रयत्न करून सुद्धा ती शांत होत नव्हती आणि आदित्य बोलतच ती हसायला लागते. आदित्य परीकडे बघून, माझी परी तिच्या पप्पांना मिस करत होती तर, पप्पा दिसले नाही म्हणून किती रडली परी आणि आता कशी हसते बघा. खरंच बाबांचं आणि मुलींचं नातं वेगळंच असतं. म्हणूनच म्हणतात मुली ह्या बापाच्याच लाडाच्या असतात. पापा की परी. आई आदित्यला सांगतात, तू दिसला नाही म्हणून खूप रडत होती ती, पण आता बघ तू दिसताच कशी हसत आहे. आदित्य खूप प्रेमाने परीसोबत बोलत होता आणि परी खूप हसत होती. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. मुक्ता परीला घेऊन खाली येते. सगळे परीसोबत खेळत असतात. बराच वेळ परी घरच्यांसोबत खेळत राहायची, त्यामुळे आरोहीला आराम करायला भेटायचा. नंतर परी काही तिला झोपू द्यायची नाही. इकडे आदित्यला पण परीची खूप आठवण येत असल्यामुळे तो लवकरच घरी येतो. परी मुक्तासोबत खेळत असते. तो आत येतो आणि परीला आवाज देतो. तशी परी त्याच्याकडे पाहायला लागते. आदित्य लांबूनच तिच्याकडे पाहून बोलत असतो, पण तिला घेत नाही म्हणून ती रडायला लागते. तिला रडताना बघून आदित्य पटकन फ्रेश व्हायला जातो आणि नंतर तिला घेतो. तशी परी शांत होते. आदित्य बोबड्या आवाजात, अले माझी पली, पापाला खूप मिस करत होती तू, आता पापा आला आहे ना. तशी परी हसायला लागते. आई आदित्यकडे पाहत, आधी तुझी परी खूप बदमाश आहे, अगदी तुझ्यावर गेलीये. आता मुक्ता पण आधीला चिडवत, बघ ना दादा, आता एवढीशी आहे तरी नखरे आहे तिचे, मोठी झाली की अजून काय करेल काय माहिती. तसे सगळे हसायला लागतात. आदित्य तिच्या परीसोबत खूप वेळ गप्पा मारत असतो आणि परी पण हूं हा हूं करत त्याच्या गोष्टी ऐकत असते. आदित्यच्या आईला भरून येतं. खरंच आपल्या आयुष्यात चांगली व्यक्ती आली की सगळंच चांगले होते. माझ्या आधीच्या आयुष्यात आरोही आली तेव्हापासून माझ्या आधीमध्ये किती चांगले बदल झालेत आणि आता तर त्याची लाडाची परी पण त्याच्या जवळ आली. माझ्या पोरांना असंच आनंदी ठेव देवा, दुसरं काहीच मागणं नाही तुझ्याकडे. काही वेळाने सगळे जेवायला बसतात. आरोही आदित्यकडे पाहत, परीला द्या माझ्याकडे. आदित्य परीला आरोहीजवळ देतो तशी ती रडायला लागते. पुन्हा आदित्य परीला घेतो तशी ती शांत होते. आरोही परीकडे पाहत, बदमाश, पप्पांना जेवायचं आहे ना? आदित्य आरोहीकडे, असू दे माझ्याकडे, मी परीला घेऊन जेवण करेल. आणि आदित्य परीला घेऊन जेवण करत असतो. घरातील सगळे आदित्यकडे प्रेमाने पाहत असतात. काही वेळाने जेवण करून ते गप्पा मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. इकडे आदित्यने परीला त्याच्या छातीजवळ कवटाळून पकडलेले असतं. बेडला मागे टेकून परीच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. परी झोपून जाते. आदित्यचे पण डोळे लागतात. आरोही फ्रेश होऊन बाहेर येते आणि त्या दोघांना तसं बघून खूप प्रेमाने त्यांच्याकडे पाहते. ती हळूच परीला त्याच्या हातातून घेते आणि पाळण्यात झोपवते. आदित्यला जाग येताच तो परी म्हणतो. आरोही त्याच्याकडे पाहून, अहो हळू, मी पाळण्यात झोपवले परीला. ती आदित्यजवळ येऊन त्याला मिठी मारत, तुम्ही फक्त तुमच्या मुलीचेच लाड करतात. बायकोचे करतच नाही. तसं आदित्य पटकन तिच्या डोळ्यात पाहत, बायको मी आता पण तुझे लाड करायला तयार आहे. आणि तिला बेडवर आडवी करतो आणि तिच्यावरून येतो. तिच्या कपाळावर गालावर किस करत असतो. नंतर तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि किस करायला लागतो. बराच वेळ किस करत असतात. श्वास जड होतात तसे बाजूला होतात. आता त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागतात. काही वेळाने कपड्यांचे अडसर दूर होतात आणि आदित्य त्याच्या प्रेमाचा वर्षाव आरोहीवर करत असतो. आरोही पण पूर्ण मनाने त्याला साथ देत असते. काही वेळाने ते बाजूला होतात आणि एकमेकांच्या मिठीत निवांत झोपतात. असेच दिवस जात होते. आरोहीचा पूर्ण वेळ परीचं करण्यात जायचं तर आदित्य ऑफिस करून परीला वेळ द्यायचा. आता परीचे बारसे जवळ येत होते. त्याच्याच तयारीला सगळे लागले होते. तर बघूया पुढील भागात आपल्या आदित्य आणि आरोहीच्या लाडक्या परीचे बारसे. आदित्यने काय काय तयारी केली असेल त्याच्या लाडाच्या परीच्या बारशासाठी आणि पुढील येणारा भाग हा कथेचा अंतिम भाग असेल. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.